सांगली जिल्हा मित्रमंडळाच्या वतीने बजाजनगर येथे RR Patil यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली.
बजाजनगर येथील हनुमान मंदिर प्रांगणात सांगली जिल्हा मित्रमंडळाच्या वतीनं RR Patil यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी सिद्धराम पारे, माजी ग्रामपंचायत सदस्य अरुण कदम, सुनील फारणे, बजरंग साळुंके, खंडू तांदळे, बापू कनके, सुरेश शिंदे आदींसह मोठ्या प्रमाणात नागरिकांची उपस्थिती होती. यावेळी उपस्थित नागरिकांनी RR Patil म्हणजेच आबा यांच्या आठवणींना उजाळा दिला.
आबा ज्यावेळेस हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते त्या आबांची एक शेवटची इच्छा होती की मी जर समजा या हॉस्पिटलमधून जर बाहेर पडलो तर मी राजकारण सोडून मी एकच काम करीन, ज्या आजारामुळे मी परेशान झालो त्या आजारासाठी समजा व्यसनमुक्तीसाठी लोकांनी तंबाखू गुटखा सोडण्यासाठी मी लाखो लोकांना विनंती करीन आणि मी त्यासाठीच कार्य करीन. मी सर्वांना विनंती करतो की जर आपल्याला जर समजा आबांना जर श्रद्धांजली व्हायची असेल तर हीच आपल्याकडून खरी श्रद्धांजली राहील की तंबाखू गुटखा ह्या व्यसनापासून आपण दूर राहावे आणि ह्या अशा रूपामध्ये आपण आबांना श्रद्धांजली व्हावी.
बोलायचं असं वाटतं की आबांचं हे कार्य म्हणजे खरोखर इतकं चांगलं कार्य आहे की ह्याच्या काळामध्ये आणि पुढच्या काळामध्ये असं कार्य होणार नाही. असं कार्य आबांचं या ठिकाणी या महाराष्ट्रासाठी आणि त्यांच्या गावासाठी झालेलं आहे. आज त्यांच्या गेलेल्या दुःखद निधन झालेल्या कारणामुळे आज त्यांच्या कुटुंबावर इतकं दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. आम्ही सर्वजण मिळून आणि सर्व महाराष्ट्र जनतेने मिळून आम्ही परमेश्वराकडे प्रार्थना करू इच्छितो की त्यांच्यावर जे दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे त्या देव त्यांना अशी शक्ती देव, ते दुःख जे हरपण्याचं त्यांना देव शक्ती देव. एवढीच मी आज या श्रद्धांजलीच्या उपर मी प्रार्थना करतो. आणि
आबा सांगली जिल्हा परिषदेचे सदस्य असताना त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये अनेक गावं होती. त्यातल्या एका गावामध्ये माझे सासरे स्वतः ग्रामविस्तार अधिकारी म्हणून काम करत होते. त्यावेळी माझ्या सासऱ्यांचा आणि आबाचा जवळचा परिचय आलेला होता. आबाची कार्याची पद्धत, चिकाटी आणि लोककल्याणासाठी वाहून घेण्याची त्यांची क्षमता याबद्दलचे किस्से माझे सासरे मला नेहमी सांगत असायचे. आबा गेले, महाराष्ट्राचं नुकसान झालं, महाराष्ट्राचा एक जाणता राजा गेला. ईश्वरीचे पुढे आपले काहीच चालत नाही. अशावेळी आबानं चालवलेले कार्य, संत गाडगेबाबा अभियान, स्वच्छता अभियान आणि आबाने जे त्यांच्या कार्यातून घालून दिलेला महाराष्ट्राला जो वसा आहे तोच पुढं चालवणे हीच आबाला आपल्यातर्फे श्रद्धांजली होऊ शकते.
मी सुनील पारणे, सांगली जिल्हा मित्र मंडळाचे अध्यक्ष. आज सांगली जिल्हा मित्र मंडळातर्फे आपण या ठिकाणी आबांना श्रद्धांजली वाहण्यासाठी जमलेलो आहोत. तर आबांचं एक मला एक गोष्ट सांगावीशी वाटते की आबांनी जे आज महाराष्ट्र राज्यासाठी जी डान्स बार बंदी केली त्याचं उदाहरण म्हणजे आबा एक दिवस गावाकडून मुंबईला बसमधून चाललेले होते आणि त्यांनी पेपरमध्ये एक बातमी वाचली, एका मुलानं डान्स बारमध्ये जाण्यासाठी आपल्या आईचा खून केला होता. आणि तेव्हापासून आबांनी हे निश्चित केलं की आपण हे डान्स बार बंदी करायचीच. त्यांनी ते पूर्ण केलं.